नमस्कार, Aarogyadoot Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आहे तुमच्यासोबत नरसिंग भुरे. पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर गावात एका अज्ञात चोरट्याने दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस शनिवारी रात्री साडेदहा ते दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रविवारी सकाळी साडेआठ वाजेच्या दरम्यान पिंपळगाव हरेश्वर येथील जैन गल्लीतील रहिवासी कापडाचे व्यावसायिक प्रथम भूषण जैन यांच्या मालकीच्या घरासमोर लावलेली प्लॅटिना कंपनीची दुचाकी तसेच पिंपळगाव हरेश्वर गावातील बाजारपट्ट्याजवळ असलेल्या सावली बाबांचा दर्गा या धर्मस्थळावरील साठ भार म्हणजे साठ ग्रॅम वजनाची चंद्रकोर आकाराची बेचाळीस हजार रुपयाची किमतीची चांदीची नाल चोरीला गेल्याची घटना घडली होती. ही घटना घडल्यानंतर पिंपळगाव हरेश्वर येथील जैन गल्ली येथील रहिवासी प्रथम भूषण जैन व वर्ष तेवीस या कापडाच्या व्यावसायिकांनी त्यांच्या मालकीची एम एच एकोणावीस ए एम अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याहत्तर क्रमांकाची ग्रे रंगाची प्लॅटिना कंपनीची पन्नास हजार रुपये किमतीची दुचाकी चोरीला गेल्याची फिर्याद दाखल केली होती. या फिर्यादीवरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक काळे व त्यांच्या सहकाऱ्यांनी तपासाची चक्र फिरवून पन्नास हजार रुपये किमतीची दुचाकी व बेचाळीस हजार रुपये किमतीची सावली बाबांचा दर्गावरील चंद्रकोर आकाराची चांदीची नाल चोरून नेणाऱ्या पिंपळगाव हरेश्वर येथील आशिक उर्फ काल्या अजित तडवी वय वर्ष चोवीस याला दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रविवारी रोजी दुपारी सव्वा चार वाजता चोरीला गेलेल्या ब्याण्णव हजार रुपयांच्या मुद्देमालासह काही तासातच अटक केली असून आशिक तडवी उर्फ काल्या अजित तडवी यांच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे छत्तीस दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्यातील आरोपीला माननीय कोर्टात पोलीस कोठडी रिमांड कामी हजर केले असता न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली असून पुढील तपास पोलीस हवालदार शांतीलाल पगारे हे करीत आहेत. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.